मंडळी, आज आपण एका अशा दाम्पत्याची यशोगाथा पाहणार आहोत ज्यांनी चक्क डोंगर फोडून नंदनवन फुलवले आहे. हे ठिकाण पुण्यापासून 40 आणि उद्योगनगरी चाकणपासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर आहे. खरं तर सूरज व निशा हे दोघेही उच्च शिक्षित दाम्पत्य. या दोघांनाही त्यांच्या वडिलोपार्जित पडीक जमिनीला व्यवस्थित करून शेती करण्याची इच्छा होती, परंतु अख्खा डोंगर फोडून आमराई उभा करणं फार खर्चिक बाब. त्यामुळे त्यांनी शेतीलाच ॲग्रो टुरिझमची जोड द्यायची ठरवलं आणि त्यातून भांडवल उभं करून संपूर्ण परिसर बदलून टाकायचा या विचारानेच त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी उभारण्यास सुरुवात केली. त्यामध्ये swimming pool, rain dance, zip line, सर्वांसाठीच नदीमध्ये बोटिंग, शाळकरी मुलांना ॲग्रो टूर, शहरातील मंडळींना ताज्या भाज्या स्वतःच्या हाताने तोडून घरी नेता येतील या उद्देशाने सुद्धा ते धडपडत असतात. सोबतच प्रत्येकाला पोटभर नाश्ता, पारंपरिक व्हेज जेवण, भरपूर हुरडा आणि यामुळेच त्यांचे Avani ॲग्रो टुरिझम लहानांसोबतच मोठ्यांच्याही आवडीचे डेस्टिनेशन झाले आहे. अशाच व्हिडिओसाठी यशोगाथाला सबस्क्राईब करून ठेवा.